या पिल्ल्याला आत्ताच आपण मोहरीचं तेल पाजून घेतलेलं आहे. आता काय असतं मोहरीचं तेल, का देतात, काय याचे फायदे, काय याचे तोटे आणि याचा काढा कसा बनवतात हे मी तुम्हाला ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजेच काय की 2-4 दिवसापासून कमेंट येत होत्या की रंधे भैया मोहरीचं तेल कसं द्यायचं शेळ्यांना, काय याचे फायदे, गाभण शेळीला चालतं का, खाट्या शेळीला चालतं का, किंवा मग काही त्याचा काढा वगैरे बनवतात ते कसं बनवतात आणि कसा देतात. चला तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगतो याचे फायदे तोटे काय आहे. पहिले तर तुम्हाला दाखवतो मोहरीचं तेल काय असतं ते. तर मित्रांनो, माझ्या हातात बघू शकता हे आहे मोहरीचं तेल. याला आपण इंग्रजीमध्ये जर म्हटलं तर मस्टर्ड ऑइल म्हणतो. म्हणजे तुम्ही गुगलवर सर्च करून बघू शकता नेमकं मला म्हणायचं काय आहे ते. आणि हिंदीमधून आपण त्याला सरसो म्हणतो, काही ठिकाणी त्याला राईचं तेलसुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो, हे तेल जर आपण शेळ्यांना पिल्ल्यांना दिलं तर याचा फायदा असा होतो, हे बघा, एकतर सर्वप्रथम आता पावसाळ्याचे दिवस आहे तर शेळ्यांना सर्दी आणि खोकला खूप सर्रासपणे होतो आणि हा सर्दी खोकला जावा याच्यासाठी हे तेल देणं खूप गरजेचं असतं किंवा दिलं तर खूप चांगला फरक याचा पडतो. आता द्यायचं कसं सर्दी खोकल्यासाठी त्याचा मी काढा बनवून तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण बघूयात हे निरसं तेल म्हणजे असंच जे रिफाईंड ऑइल असतं हे अशा पद्धतीनं डायरेक्ट दिलं तर काय फायदा होतो, तर लहान पिल्लांच्या वजनवाढीमध्ये आणि अंगावर येण्यासाठी, अंगावर चमक येण्यासाठी या राईच्या तेलाचा खूप जास्त फायदा होतो. त्याच्यानंतर लहान पिल्लाला 8 दिवसाच्या वरती 2-3 महिन्याचं होईस्तोवर जरा रोज जरी पाजलं तुम्ही किंवा मग हप्त्यातून 2 वेळा जरी पाजलं ॲट अ टाईम, म्हणजे एक टाईम जरी पाजलं तरी काहीही हरकत नाही. लहान पिल्लाला 3 महिन्याचं उस्तो रोजही पाजलं तर त्याला अडचण नाही. आणि मोठ्या शेळ्यांना शक्यतो काढा बनवून पाजायचं, डायरेक्ट निरसं तेल पाजल्यापेक्षा काढ्याचा मोठ्या शेळ्यांना फायदा होतो. त्याच्यानंतर मोठ्या शेळ्यांना राईचं तेल हे हप्त्यातून फक्त 2 वेळाच पाजायचं, जास्त दिवस पाजायचं नाही. आणि कशा पद्धतीनं पाजायचं, काय पाजायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट, हे तेल मित्रांनो सर्वप्रथम या मोहरीच्या तेलाचे फायदे जाणून घ्या. एक तर पिल्लांच्या अंगावर चमक येणार. हे तेल पाजल्यानंतर शेळ्यांना सर्दी खोकला कितीही खतरनाक असू द्या गायबच होणार, गरमी बनून राहणार. दुसरी गोष्ट, हिवाळ्यात आणि पानकाळ्यात हा दिला तर खूप फायदा आहे. हिवाळ्यामध्ये थंडी खूप असते, त्या टायमाला खूप गरजेचं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये यूज करायचं नाही, कारण थोडंसं गरम असतं. त्याच्यानंतर बरेचसे लोक म्हणतील अरे रंधे भाई आम्हाला खायला तेल नाही, बकरायला कुठून घाला. एवढं काही महाग नसतं बरं का. आता हे बघा, हे तेल आहे 500 mlचं तेल आहे. मी एक 60-70 रुपयाला आणलं होतं, म्हणजे अर्धा लिटर 70 रुपयामध्ये येऊ राहिलं तुम्हाला. कोणतंच मिनरल मिक्सचर भेटत नाही आणि याच्यासारखी पावर देत नाही असं तेल आहे. लहान पिल्लांना 3 महिन्यापर्यंत रोज 1-1 1.5-1.5 ml पाजायचं. मोठ्या शेळ्यांना काढा बनवल्यानंतर किती पाजायचं, काय पाजायचं मी ते तुम्हाला सांगतो. चला काढा कसा बनवतो दाखवतो. ओके, मित्रांनो, सर्वप्रथम बघू शकता तुम्ही, काढा बनवण्यासाठी तुम्ही तेल काढून घ्यायचं आहे. आता हे तेल कमी जास्त झालं तरी चालतं, कारण खराब होत नाही मित्रांनो काढा. आणि हप्त्यातून 2 वेळा प्रत्येक शेळीला दिलं तरी चालतो. आता हा जो काढा मी सांगतोय, हा काढा गाभण शेळ्यांना, पिल्लांना, बोकडांना सगळ्यांना चालतो मित्रांनो. वजनवाढीसाठी खूप बेस्ट आहे. गाभण शेळ्यांना तुम्ही थोडाफार कमी वापरला तरी चालतो, जास्त वापरला तरी चालतो. कसा बनवायचा तर हे बघा, एक वेळेस सगळ्यात पहिले तर तेल उकळून घ्यायचं एकदम धीमी आचवर. तेल उकळलं की त्याच्यामध्ये मग काय काय लागणार आहे ते सांगतो. मित्रांनो, गरम झालेलं तेल, आता गरम झालं का नाही कसं ओळखायचं, तर थोडासा ओवा टाकून पागायचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे सोललेलं लसूण. एक शेळीला 1.5 ते 2 पाकळ्या जातील ह्या हिशोबानं आपल्या 25 शेळ्या आहेत, तर आपण 30-40 पाकळ्या घेतलेल्या आहेत, बघू शकता. त्याच्यानंतर हा लसूण टाकून घ्यायचा आहे मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये. आणि लसूण कधीही सोलून घ्यायचा, कारण ते तुमच्या अंगावर उडायला नको. एकदम कमी फ्लेममध्ये तुम्हाला तेल गरम करायचं आहे आणि लसूण लाल होईपर्यंत हा काढा बनवत राहायचा आहे. एकदम लाल होऊन द्यायचं, टेन्शन नाही. आणि त्याच्यानंतर लसूण लाल होत होत आला की आपल्याला पाहिजे अजून ओवा. तेल आहे मोहरीचं, नीट ध्यानात ठेवा, तेल आहे मोहरीचं. आणि हा ओवा, आता हा ओवा कधी टाकायचा, लसूण लाल होत होत आला की ओवा टाकायचा. चला तुम्हाला दाखवतो. एकदम धीम्या फ्लेमवर चालू द्यायचं आहे मित्रांनो. याच्या मागं कारण असं आहे की जेवढे दमानं ते उकळेल तेवढा जास्त त्याचा आरक जो आहे तो तेलामध्ये उतरणार आहे. आणि मेनली शेळीचं शरीर गरम राहण्यासाठी आणि तिला ताकद येण्यासाठी आपण त्याच्यात लसूण टाकतोय. लसूण एका शेळीला 1 ते 1.5 पाकळी जाईन बास, एवढाच द्यायचा, जास्त द्यायचा नाही. काही होत नाही मित्रांनो, गाभण शेळी असो किंवा काही असो, पण 1 ते 1.5 पाकळी. आता 25 शेळ्यानं मी बघू शकता अवघ्या 30-40 पाकळ्या घेतल्या, त्याच्यावर घ्यायचं नाही. आता लाल होत होत आलेला आहे लसूण. लसूण लाल होत होत आला की तुम्ही त्याच्यामध्ये एक चिमूटभर ओवा आपला टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा एकदम स्पेशल काढा तयार होईल. याच्यामध्ये तुम्ही थोडाफार गूळ बी टाकू शकता, पण जर सर्दी खोकला असेल तर गूळ टाकायची गरज नाही मित्रांनो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. गूळ अजिबात टाकायचा नाही, टाकला तरी काही हरकत नाही, पण जर प्रॉब्लेम असेल दुसरा काही तर अजिबात गूळ टाकायचा नाही. आणि हे असं गरम करून घ्यायचं व्यवस्थित, याला धीम्या फ्लेमवर चालून द्यायचं. थोडं जास्त काळ करायची गरज नाही, 2-5 मिनटं ठेवलं तरी एकदम ओके होतं. आणि ध्यानात ठेवायचं, लसूण हा हे करून घ्यायचा नाही तर मग तुमच्या अंगावर सुद्धा उडू शकतो. तर पहिले तुमची स्वतःची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही एकदम व्यवस्थितपणे लाल होईपर्यंत याला चालून द्यायचं, काहीच अडचण येत नाही मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, आता लाल तुडुंब लसूण झालेला आहे एकदम, ओवा पण गरम झालेला आहे. आता काय करायचं, आता सगळ्यात मेन मित्रांनो गॅस बंद करायचा आणि याला थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यानंतर मित्रांनो हा काढा गाळून घ्यायचा. त्याच्यानंतर आता आपल्या शेळ्या तर रानात गेलेल्या आहे, पण तुम्हाला सांगतो मी, हाच काढा तुम्ही थंड झाल्यानंतर गाभण शेळीला किती द्यायचा, पिल्लाला किती द्यायचा ते मी तुम्हाला सांगतो. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम एक गोष्ट ध्यानात ठेवा, ती म्हणजे काय, तुम्ही हा काढा शेळीला देताना एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, हा काढा शेळीला देताना शेळी गाभण असो खाली असो त्याच्यात प्रॉब्लेम नाही. फक्त जर तुम्हाला लईच महाग वाटत असेल तर हप्त्यातून एक वेळा तरी द्यायचा, आणि जर खाली शेळ्या असेल तर दोनदा दिला तरी काही हरकत नाही. दुसरी गोष्ट, लहान पिल्लांना तर द्यायचाच, काहीच अडचण नाही. रोज 1 ml जरी दिला ना तर पिल्लांच्या अंगावरली जी चमक आहे ना 15 दिवसात, मला सांगा तुम्ही, पिंकू ग्राय पावडर हे तेल जरा दोन वस्तू जरा पाजल्या तुम्ही तर तुमचं काम होऊन जातं. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैया शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. मी तर माझ्या फार्मवर 2 वर्षापासून यूज करतो. बरेच दिवस झाले मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण वारंवार सांगत राहतो की हे तुम्ही करा. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही एकदा व्हिडिओ टाका, तुम्ही साऱ्या दुनियाला सांगताय, तुम्ही एकदा व्हिडिओ टाका. तर मी आता हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता हे बघू शकता, एकदम कमी फ्लेमवर आपण हा लसूण वगैरे उकळून घेतलेला आहे. काहीच नाही याला, जसं तुम्हाला सांगितलं त्या हिशोबानं ववा आणि लसूण मग मस्तपैकी उकळून घ्यायचा आहे. तेल बघू शकता कशा पद्धतीने आहे. आणि हेच तेल लहान पिल्लाला रोज 1-1 ml पाजायचं आणि मोठ्या शेळीला 5-5 ml हप्त्यातून दोनदा द्यायचं एक टाईम, काहीच हरकत नाही. एक नंबर रिझल्ट आहे मित्रांनो. खूप मोठी शेळी असेल तर 10 ml पाजलं तरी चालतं तेल हप्त्यातून एकदा, आणि जर मीडियम मापात शेळी असेल तर 5-5 ml पाजायचं. लहान पिल्लाला 1-1 ml रोज सकाळी पाजायचं 3 महिन्यापर्यंत जबरदस्त वजन वाढ होते आणि सगळ्या गोष्टी होत्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काढा कसा तयार करायचा ते फक्त तुम्हाला सांगायचं होतं, तर ते मी सांगितलं. आता हे तेल थंड करून गाळून घ्यायचं आणि नंतर शेळ्यांना पाजायचं. आता तुम्ही माणसांना नुसतं सांगितलं, शेळ्यांना पाजून नाही दाखवलं तर भाऊ इथं फक्त गॅरंटीचा विषय राहतो, दुसरा काही विषय नाही आहे. दुसरी गोष्ट, मी स्वतः यूज करतो म्हणून तुमच्या जनावराला सांगतोय, रिस्क बाकीची काही नाही आहे त्याच्यामध्ये. तुम्ही यूज करू शकता, एकदा यूज करून पहा, वाटलंच तुम्हाला गाभण शेळ्यामध्ये रिस्क, पहिले पिल्लांमध्ये यूज करा आणि मग मला सांगा कसा रिझल्ट आला. बाकी धन्यवाद मित्रांनो, लव्ह you all. बाकी कसल्याही प्रकारची अडचण अजून असेल तर नक्कीच सांगा मला. Bye bye, love you all. फायदे कळाले ना सगळ्यात गोष्टी, फायदे खिसा पाहून वापरायचं. बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. वजन वाढ झाली सगळ्या, म्हणजे एकदम कांती येणे, बऱ्याचशा गोष्टी होणे, सगळं ओकेच होऊन जातं लगी. कसल्याही प्रकारचे आजार असो, बरेच आजार त्याच्या आटोक्यात येऊन जातात. मेन तर सर्दी खोकला आहे मित्रांनो, नादच नाही करायचा. सर्दी खोकला शेळीला काय असतो ते सुद्धा माहीत होणार नाही, असला तर गायब झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा. Bye bye, love you all.